भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये आपल्याला आणि या लोकशाहीमध्ये मधून आपल्याला मतदानाचा हा मूलभूत हक्क प्राप्त झाला आहे. मग मतदान हा आपल्याला अधिकारही प्राप्त झालेला आहे. त्याचा वापर करून आपण आपले लोकप्रतिनिधी हे निवडून देतो आणि त्यांना आपल्या विकासासाठी, आपल्या सेवेसाठी आपण सभागृहात पाठवतो. तर आपण तीन स्तरावर लोकप्रतिनिधी हे निवडून देत असतो. त्यामध्ये केंद्र सरकार स्तरावर आपण खासदार निवडून देतो, राज्य शासनाच्या स्तरावर आपण आमदार निवडून देतो आणि शहरी स्तरावर नगरसेवक, ग्रामीण भागात ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती असे आपण निवडून देत असतो. तर प्रत्येकाने आपला मतदान हा हक्क हा बजावलाच पाहिजे. भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये चार टप्प्यामध्ये मतदान हे झालेलं आहे. आता पाचव्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. तर मुळात प्रश्न असा आहे की मतदान आहे, सर्व गोष्टी आहे, मात्र काही लोकांना माहितीच नसतं उमेदवार कोण आहे, मतदान कसं करायचं आणि मूळ सामान्य प्रश्न माहीत नसतात. त्यामुळे नेत्यांचे दौरे सुरू असतात, वरच्या राजकारणी लोकांचे सर्व कार्यक्रम सुरू असतात, प्रशासनाची धावपळ सुरू असते. पण मधला जो सामान्य माणूस आहे त्याला माहितीच नाही आपला उमेदवार कोण आहे, आपला लोकसभा मतदारसंघ कुठला, आपलं मतदान कसं करायचं, आपले मतदान कुठ कुठल्या पक्षी लोक आपल्याकडे उभे आहेत, उमेदवार उभे आहेत, अशा काहीच गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे आपण आज एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. एक जनजागृतीसारखं सारखा प्रकार आपण आज करणार आहोत. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जनतेला, नागरिकांना काही सामान्य गोष्टी सांगणार आहोत. त्यातून त्यांना थोडी माहिती मिळेल आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांना ज्ञान प्राप्त होईल. तर मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे आपल्या पालघर लोकसभेबद्दल. लोकसभा क किती मोठी आहे, मतदार मतदार किती आहे, कोण आपले उमेदवार आहेत. तर आत्ताची जी पालघर लोकसभा आहे ती तिची स्थापना सन दोन हजार आठ दोन हजार नऊपासून ही लोकसभा मतदारसंघ हा अस्तित्वात आलेला आहे. दोन हजार नऊच्या पहिले हा मतदारसंघ काही पालघर लोक लोकसभेचा काही भाग पालघर बोईसर ह्या हा भाग पहिले मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये होता आणि vikramgad, जव्हार, मोखाडा, डहाणू हा हा भाग हा विधानसभेचा भाग हा डहाणू लोकसभेमध्ये येत होता. पण दोन हजार नऊमध्ये सीमांकन आयोगाच्या शिफारशीनुसार आपल्याकडे दोन हजार नऊ रोजी नऊ साली पालघर लोकसभा हा नव्याने मतदारसंघ तयार झालेला आहे. आणि या मतदारसंघा लोकसभा मतदारसंघ संघा संघामध्ये सहा विधानसभा मिळून चा मिळून हा लोकसभा मतदारसंघ झालेला आहे. त्यामध्ये सहा लोकसभेचा मिळून विधानसभेचा सहा विधानसभांचा मिळून हा एक लोकसभा मतदारसंघ पालघर तयार झालेला आहे. त्यामध्ये सहामध्ये एक डहाणू विधानसभा आहे, vikramgad विधानसभा आहे, पालघर विधानसभा आहे, बोईसर विधानसभा आहे, नालासोपारा विधानसभा आहे आणि सहावी म्हणजे वसई विधानसभा. अशा सहा विधानसभा मिळून हा पालघर एक लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. यामध्ये हा पालघर लोकसभा हा मतदारसंघ दोन हजार नऊपासून अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी प्रवर्गासाठी राखीव असलेला हा मतदारसंघ आहे. यामध्ये फक्त आदिवासी बांधवांना यामध्ये निवडणूक लढवायचा अधिकार आहे. दोन हजार नऊमध्ये आपले पहिले बळीराम जाधव भव्य बहुजन विकास आघाडीतून निवडून आले होते. दोन हजार चौदामध्ये चिंतामण वनगा भारतीय जनता पार्टीमध्ये निवडून आले होते. दोन आणि वनगा साहेबांचे दुर्दैवी निधन झालं दरम्यानच्या काळात. त्यानंतर पोटनिवडणुकीमध्ये अठरा साली राजेंद्र गावित हे निवडून आले होते आणि एकोणीस साली पुन्हा राजेंद्र गावित हे निवडून आले. दोन हजार चोवीसमध्ये ही निवडणूक होते आहे आणि जाणून घेऊ घेऊया या लोकसभा पालघर लोकसभेबद्दल. पालघर लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी या पालघर लोकसभेसाठी मतदान होणार आहे. तसेच या मतदारसंघाची पालघर लोकसभेची मतमोजणी ही चार जून रोज दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. पालघर लोकसभेसाठी सव्वीस एप्रिल ते तीन मे पर्यंत फॉर्म घेण्यात आले, फॉर्म भरण्यात आले. त्यामध्ये सतरा उमेदवारांनी सव्वीस फॉर्म भरले होते. त्यामध्ये काही बाद आणि काही माघार घेतल्यानंतर आता फक्त दहा उमेदवार हे उमेदवारी शिल्लक आहे. दहा उमेदवारी उमेदवारी लढत आहेत. तसेच यामध्ये पुरुष मतदारांची संख्या ही अकरा लाख पंचवीस हजार आहे. तर स्त्री मतदार आहेत यामध्ये दहा लाख तेवीस हजार ऐंशी इतके स्त्री मतदार आहेत. तसेच यामध्ये आनंदाची बाब म्हणजे तृतीयपंथीही मतदान करणार आहेत, त्यांनाही अधिकार देण्यात आलेला आहे. दोनशे पंचवीस तृतीय तृतीयपंथी दोनशे पंचवीस तृतीयपंथी बा व्यक्ती यामध्ये मतदान करणार आहेत. तसेच एकूण एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चोपन्न मतदार पालघर लोकसभेसाठी आपला हक्क बजावणार आहेत. तसेच जे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि दिव्यांग आहेत त्यांना मतदार मतदान करण्यासाठी प्रशासनाने एक चांगली युक्ती लढवली आहे. त्यांना घरी जाऊन मतदान करण्याची संधी देण्यात आलेली आहे. असे आठशे बासष्ट मतदारांचं मतदान हे घरी जाऊन घेण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक आणि मत दिव्यांगांसाठी हे मतदान होणार आहे. तसेच हे पाचव्या टप्प्यातील मतदान होणार आहे. पाचवा टप्पा आहे हा. वीस मे रोजी पाचव्या टप्प्यातील काही मतदारसंघ आहेत लोकसभेच्यासाठी होणार, त्यात आपला पालघर आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत, त्यामध्ये पालघर ही एक आहे. तिला बावीसवा नंबर दिलेला आहे आणि ती अनुसूचित जातीसाठी जमाती अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे.
अशी एक गमतीशीर बाब या पालघर जिल्ह्यातील आपण म्हणूया. सब मुं मुंबई लोकसभेच्या जागेसाठी नऊशे अठरा उमेदवार हे तिथे उभे आहेत. खूप मोठी लोकस संख्या उमेदवार तिथे असणार आहे. आणि तसेच ई व्ही एम आपण बोलतो, नेहमी भांडणं चालू असतात, आपण ऐकतो टी व्हीवर, E V M electronic voting machine त्याला बोलतो आपण. त्या अठ्ठावीसशे चौऱ्याण्णव तिथे आहेत, म्हणजे ज्याच्यावर आपण इलेक्ट्रॉनिक पद्धतीने मतदान करतो त्याला ई ई व्ही एम बोलतो. नेहमीच वादाचा विषय असतो तो. त्या अठ्ठावीसशे मत चौऱ्याण्णव मशीन आपल्याकडे पालघरमध्ये त्या त्याच्याद्वारे मतदान होणार आहे. आता मतपत्रिकेद्वारे मतदान होत नाही, इलेक्ट्रॉनिकद्वारेच आपलं मतदान होतं. व्ही व्ही पॅट जे एक मशीन आहे त्याच्यामध्ये आपण मतदान केल्यानंतर आपल्या उमेदवाराची चिठ्ठी काही वेळासाठी दिसते. ते व्ही व्ही पॅट मशीन त्याला बोलतात. ते एकवीसशे चो एकवीस मतदा मतं त्या मशीन आपल्याकडे आलेल्या आहेत पालघरला. तसेच या म कार्य करण्यासाठी, मतदानाचं कार्य करण्यासाठी उमेद कर्मचाऱ्यांची खूप आवश्यकता असते. कर्मचारीमध्ये पोलीस, शासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्या सगळ्या मदतीने हे मतदान पार पाड पार पाडलं पाडलं जातं. त्यामध्ये सत्तावीसशे सोळा कर्मचारी योगदान देणार आहेत, कार्य बजावणार आहेत आणि मतदान सुरळीत पाडण्यासाठी आपलं योगदान देणार आहे. त्यामध्ये वाहनांची मोठ्या प्रमाणात मदत घेतली जाणार आहे. यामध्ये चारशे पस्तीस बसेस, चारशे तेहतीस जीप आणि एक आठ बोटी, पाण्याच्या मधील बोटीचा उपयोग केला जाणार आहे, जेणेकरून काही मतदारसंघ पालघरमधले समुद्रकिनारचे जे आहेत ते समुद्र ठिकाणी आहेत, त्यामध्ये आठ बोटींचा उपयोग करून हे बट बेटांवरील जे बेटांवरील जे गाव आहेत ते आठ बोटीचा उपयोग करून ते केले जाणार आहे. मतदान मतदान केंद्रावर मतदारांसाठी औषधं उपलब्ध करून दिले आहेत. कोणाला एखाद्या मतदाराला खूप काही आकस्मिक त्रास झाला तर त्यासाठी औषधं विविध आजाराचे तातडीने तिथे उप उपलब्ध करून दिले आहेत. मतदान जागृती कार्यक्रम राबवण्यात आला प्रशासनाकडून, जेणेकरून मतदारांना आपल्या मतदानाचं सगळी माहिती होणार आहे. आपल्या शंका शंका काढण्यासाठी मत जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी मतदान जागृती हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. तसेच टपाली मतदान म्हणजे जे पालघर लोक जिल्ह्यात कर्तव्यावर बाहेर जिल्ह्यातले लोक आहेत अशांसाठी अकरा मे आणि बारा मेसाठी जे काम प्रशिक्षण ठिकाणीच म्हणजे त्या ठिकाणीच त्यांनी आपल्या मत लोकसभेसाठी मतदान बजावण्याचा त्यांना संधी देण्यात आलेली आहे. तर महत्त्वाचा मुद्दा आज आपण जाणून घेऊया, आपल्याकडे उमेदवार कोण आहेत याची माहिती आपल्याला असली पाहिजे. आपल्या पालघर सोबे लोकसभेमध्ये दहा उमेदवार हे उमेदवार उमेदवारी लढवत आहेत. त्यामध्ये ते म्हणजे भरत सामजी वनगा हे सावरे दुर्वेश तालुका जिल्हा पालघर येथील रहिवासी असून ते बहुजन समाज पार्टी या पक्षाकडून उमेदवार ल लढत आहेत. तर त्यांची निशाणी आहे, त्यांचे चिन्ह आहे ते हत्ती हे आहे.
तसेच दुसरे उमेदवार आहेत त्या म्हणजे भारती भरत कांबळी, या पालघर नंडोरे तालुका जिल्हा पालघर येथील रहिवासी आहेत. त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार आहेत. त्यांचे चिन्ह आहे मशाल. तर तिसऱ्या क्रमांकाचे उमेदवार आहेत डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, हे वाड्यातील वाड्या येथील रहिवासी आहेत. ते भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी लढत आहेत. त्यांचे चिन्ह आहे कमळ. तर एक नोंद चौथे नोंदणीकृत पक्ष आहे, पण तो राज मान्यताप्राप्त राष्ट्रीय राज्य पक्ष नाही. त्याचे चौथ्या क्रमांकाचे उमेदवार आहेत पालघर लोकसभेमध्ये. मोहन बारकू गुहे हे सुकसाळे तालुका जिल्हा तालुका vikramgad जिल्हा पालघर येथील रहिवासी आहेत. ते भारत आदिवासी पार्टी या पक्षाकडून उमेदवारी लढत आहेत. त्यांची त्यांचे चिन्ह आहे हॉकी आणि बॉल हे त्यांचे चिन्ह असणार आहे. तसेच पाचव्या क्रमांकाचे नोंदणीकृत पक्षाचे उमेदवार आहेत राजेश रघुनाथ पाटील, हे खानिवडे तालुका वसई जिल्हा पालघर येथील रहिवासी आहेत. ते बहुजन विकास आघाडी या पक्षाकडून उमेदवारी लढत आहेत. तर त्यांचं चिन्ह आहे शिट्टी. सहावे उमेदवार आहेत कॉम्रेड राहुल मेढा, हे सतपाळा आगाशी तालुका वसई जिल्हा पालघर येथील रहिवासी आहेत. त्यांचा पक्ष आहे Marxist Leninist Party of India, कंसामध्ये रेड फ्लॅग असं त्यांच्या पक्षाचं नाव आहे. त्यांची निशाणी असणार आहे बॅट. सातवे आपल्याकडे उमेदवार आहेत ते म्हणजे विजया राजकुमार म्हात्रे, त्या कुडन तालुका जिल्हा पालघर इथल्या रहिवासी आहेत. त्यां त्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून उमेदवारी लढणार आहेत. त्यांचं चिन्ह असणार आहे ते म्हणजे गॅस सिलेंडर. असे सात नोंदणीकृत आणि राष्ट्रीयाचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर तीन तीन अपक्ष उमेदवार आपल्याकडे आहेत. त्यामध्ये आठवे आहेत अपक्ष उमेदवार अमर किसन कवळे, हे नालासोपारा भागातील रहिवासी आहेत. ते ते अपक्ष असून त्यांचे चिन्ह आहे बॅटरी व टॉर्च. त्याचबरोबर दिनकर दत्तात्रय वाडाने नऊ क्रमांकाचे उमेदवार आहेत. ते वालीव तालुका वसई जिल्हा पालघर भागातील रहिवासी आहेत. ते अपक्ष असतील, त्यांचे चिन्ह आहे विहीर. शेवटचे आणि दहा दहाव्या नंबरचे उमेदवार आपल्याकडे आहेत सौ मीना किशोर भड या महिला उमेदवार आहेत, अपक्ष, दहाव्या क्रमांकाचा. ते पेदार तालुका जिल्हा तालुका वसई जिल्हा पालघर येथील रहिवासी आहेत आणि ते ते अपक्ष असून त्यांचे चिन्ह आहे खाट.
तर असे एकूण दहा उमेदवार आपल्याकडे निवडणूक लढवत असून येत्या वीस मे रोजी आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी मतदान होणार आहे. तर मी सर्वांना विनंती करेन की आपला मतदानाचा हक्क बजवावा. लोकशाहीने आपल्या दिलेला हक्क, अधिकार, मूलभूत कर्तव्य हे सर्व आपण मतदानाद्वारे करा आणि आपल्या भागा आपल्याला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करा. पण मतदान मात्र निश्चित करा, कारण की केली जाते, नवीन नवीन कायदे आणले जातात, त्या चर्चेमध्ये भाग घेणे, नवीन कायदा दुरुस्तीमध्ये भाग घेणे हे लो खासदाराचे कर्तव्य आहे. खासदारांना दरवर्षी मिळतो तो निधी वापर करून त्यांनी आपल्या मतदारसंघातील रस्ते, येथील बांधकामांचा साठी तो निधी वापरला जातो. तर खासदार हे केंद्र सरकार स्तरावरील कार्य करण्यासाठी आपण निवडून देतो. तर येत्या वीस तारखेला आपण जास्तीत जास्त मतदान करून आपल्या भागातील खासदार निवडून द्याल अशी मला अपेक्षा वाटते. आणि आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काही अजून काही शंका असल्यास माझा सब नंबर माहिती खाली दिलेला आहे, त्यावर आपण फोन करा.